शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ओतूर या ठिकाणी तीस तारखेला आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा तीस तारखेला ओतूर या ठिकाणी होणार आहे. सकाळी दहा वाजता या सभेसाठी सर्व तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी, महिला, तरुण या सगळ्यांनी या सभेसाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते एकजुटीने त्या सभेसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
जय शिवराय. तीस तारखेला आदरणीय पवार साहेबांची सभा आहे. जसं चेअरमन साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं उपस्थित असणारे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनंतरावजी चौगुले, तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, बाजीराव शेठ ढोले, सुनील शेठ मेहेर, सत्यशील दादा शेरकर, सूरजभाऊ वाजगे असतील, अलीमभाई असतील, आपण सगळे मान्यवर. तीस तारखेलाही साहेबांची सभा होते. याची एक वेगळी पार्श्वभूमी आहे फार महत्त्वाची. यामध्ये डिसेंबरपासून कांद्याची निर्यात बंदी झाली हे आपण सगळेजण जाणतो. कांद्याची निर्यात बंदी झाल्यामुळे सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आणि असं असताना मोदी सरकारकडून, भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप किंवा प्रयत्न हा झालेला आहे. गुजरातच्या शेतकऱ्यांचा दोन हजार टन पांढरा कांदा निर्यात करण्याला परवानगी दिली जाते आणि त्यावेळी महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मात्र तोंडाला पानं पुसली जातात. हे अत्यंत दुर्दैवी चित्र आहे आणि त्यापेक्षा महत्त्व किंवा दुर्दैव या गोष्टीचं आहे की आज जे भारतीय जनता पक्षाच्या सरकारपुढं माना झुकवून ते जे म्हणतील ते मान्य करतात, अशा महायुतीच्या एकाही मराठी नेत्याला, एकाही महाराष्ट्रातल्या नेत्याला अशा दुटप्पी निर्णयाचा केंद्र सरकारला जाब विचारावासा वाटू नये की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय की तुम्ही गुजरातल्या शेतकऱ्याचा कांद्याची निर्यात बंदी उठवता आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची मात्र उठवत नाही. हे थेटपणे विचारण्याचं धाडस सुद्धा महायुतीतल्या एकाही दिग्गज म्हणवणाऱ्या नेत्याकडे नसावं, हे खरं तर दुर्दैव आहे.
आता काल अतुल बेनके म्हणले की आम्हाला शरद पवारांचं नेतृत्व मान्य आहे, पण त्यांनी दिलेला उमेदवार आम्हाला मान्य नाही. काय सांगा?
मान्य आमदार महोदयांकडे इतकी छान विनोद बुद्धी याची मला आधी कल्पना नव्हती.
तुम्ही मग सभेत अतुल बेनकेंना.
कारण कसं आहे की ज्या पद्धतीची भूमिका त्यांनी स्वतः स्पष्ट केली ही पब्लिक डोमेनमध्ये आहे आणि त्यानंतर आता कुठल्या कारणांसाठी माझ्या मित्राला असं बोलावं लागत असेल याची मला कल्पना आहे, पण माझी त्यांची अजून वैयक्तिक काही चर्चा झालेली नाहीये. तेव्हा काही कारणं आहेत, काही अडचणी असतात प्रत्येकाच्या, त्या अडचणीपोटी काही लोकांना मनाविरुद्ध गोष्टी कराव्या लागतात.
अमोल कोल्हे दिसायला खूप चांगले आहेत, बोलतात खूप चांगले, परंतु त्यांचं काम चांगलं नाही असं त्यांचा आरोप आहे.
कदाचित त्यांना अजून पार्लमेंटरी परफॉर्मन्सच्या विषयी कल्पना नसेल, त्यामुळे सोबत ते ज्यांचा प्रचार करतात त्यांच्या दोन टर्मचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स एकत्रित जर केला तर त्यांच्या दोन टर्मच्या मिळून असलेल्या पार्लमेंटरी परफॉर्मन्सपेक्षा अमोल कोल्हेंचं संसदीय काम हे उजवं आहे. आत्ता माननीय आमदार महोदयांनी ज्या पक्षात राहणं पसंत केलंय त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा खासदार होते. त्या पक्षाच्या प्रदेशात तुमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांपेक्षा सुद्धा अमोल कोल्हेंचं काम हे उजवं आहे याची कदाचित आमदार महोदयांना कल्पना नसेल, त्यामुळे त्यांच्याकडून विधान झालं असेल.
वळसे पाटील
शिरूर लोकसभा मतदारसंघात आपली उद्या शरद पवारची पहिली सभा होती उरुळी कांचन या ठिकाणी. पवार साहेबांच्या मतदारसंघात किती सभा असणार आहे आणि कोणाच्या सभा आहेत?
नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या एकूण चार ते पाच सभा या मतदारसंघामध्ये होतील. कारण एकीकडे आदरणीय पवार साहेबांना म्हणजे या एखाद्या नेत्यानं आपल्या कार्यकर्त्याची किती आपुलकीनं या पद्धतीनं काळजी घ्यावी याचं मी हे प्रामाणिकपणे अगदी द्योतक मानतो. कारण शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत असताना वेगवेगळ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी स्वतः बाहेर अनेक सभा घेतोय. माढा असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, त्यानंतर कोल्हापूर असेल, बारामती असेल, रावेर असेल, अशा अनेक ठिकाणी मी स्वतः सभा घ्यायला जातोय. आणि असं असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जर एखादा कार्यकर्ता या पद्धतीनं फ्रंटफूटवर येऊन ही जी विचारांची लढाई ती लढण्यासाठी तयार आहे तर त्याला प-, त्याची पाठराखण तेवढ्याच ताकदीनं आदरणीय पवार साहेबांसारखं नेतृत्व करतं, ही खरोखर दिलासा देणारी गोष्ट आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या या प्रामुख्यानं सभा असतील आणि त्याचबरोबरीनं, अ, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांची एक सभा ही, अ, जुन्नरमध्ये असणार आहे.
साहेब, निवडणूक प्रक्रियेत वळसे पाटील साहेब सक्रिय होताना दिसत आहेत, त्यामुळे त्यांचं पारडं जड होतंय असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं काय त्याच्यावर प्रतिक्रिया?
मला वाटतं ग्राउंड रियालिटी कालची तुम्ही पाहिली असेल, राजगुरुनगरमधली पाहिली असेल, मंचर शहरातली पाहिली असेल, कालची तुम्ही, अ, रांजणगावची रॅली पाहिली असेल. ही जी चित्र आहेत, लोकांच्या चेहऱ्यावर जे बोलकं चित्र दिसतंय आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली हे ठामपणे दिसतंय. त्यामुळं कुठल्याही नेत्याच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही, सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आणि कुणीही जरी सक्रिय झालं तरी सुद्धा नेमकं सरकार कशासाठी आणायचं याचं उत्तर प्रत्येकाला द्यावं लागेल. उलट नेता जेवढा मोठा तेवढं त्यांनी उत्तर देणं हे त्याला जास्त बांधील आहे की ज्या सरकारनं दहा वर्ष देशाला महागाईच्या खाईत लोटलं त्या सरकारसाठी लोकांनी मत द्यायचं आहे का? ज्या सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली त्या सरकारसाठी मत द्यायचं आहे का? ज्या सरकारनं दोन कोटी वर्षाला रोजगार देतो असं म्हणून रोजगाराच्या नावानं तोंडाला पानं पुसली त्या सरकारच्या नावानं मत द्यायचं आहे का? वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प आपल्या मतदारसंघाच्या बाजूला तळेगाव एम I D सीमध्ये येणार होता, दोन लाख रोजगार निर्माण होणार होते यामध्ये. हा वेदांता फॉक्सकॉन गुजरातला निघून गेला. याच्यावर नक्की उत्तर काय मोठमोठ्या नेत्यांचं, याचंही उत्तर द्यावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की दहा वर्ष ही जी हा जो अपेक्षाभंग झालाय या अपेक्षाभंगामुळे सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली आणि जनतेने ठरवलंय की आता केंद्रातलं सरकार बदलायचंय आणि केंद्रातल्या सत्तेमध्ये शंभर टक्के परिवर्तन होणार हे चित्र संपूर्ण देशात दिसतंय.
आता खरं तर तुम्ही सांगता की विकासावर बोललं पाहिजे, पण मोदी सरकारकडनं सातत्यानं जातीवादी आता विधानं यायला लागलेली आहेत, याविषयी तुम्ही काय सांगा?
हे अत्यंत दुर्दैवी चित्र आहे की महा माननीय पंतप्रधान महोदयांची गेल्या काही भाषणांमधली जर विधानं ऐकली तर यामध्ये कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करणारी काही विधानं येत आहेत. पण सर्वसामान्य जनतेला हे कळून चुकलेलं आहे की धर्माच्या नावाने मतं मागून महागाईचा प्रश्न सुटत नाही, जातीच्या नावानं प्रश्न मागून रोजगाराचा प्रश्न सुटत नाही आणि या पद्धतीनं ही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा जो सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे, मला वाटतं यातून सत्ताधाऱ्यांचं थेट अपयश हे समोर येत आहे. कारण महागाईवर कुठेही नियंत्रण करता आलेलं नाही, रोजगाराच्या संदर्भात ठोस नियंत्रण करता आलेलं नाही. परराष्ट्र संबंध साधी गोष्ट आहे, चीनची अर्थव्यवस्था जेव्हा थोडी डळमळीत झाली तेव्हा चीनमधून अनेक कंपन्या बाहेर पडल्या, परंतु त्यातली एकही कंपनी आपल्या देशात आली नाही, येऊ शकली नाही. ही फार मोठी धोक्याची घंटा आहे, कारण जिथे ऑटोक्रेटिक ज्याला म्हणतो किंवा एकाधिकारशाही असते अशा ठिकाणी परराष्ट्र गुंतवणूक होत नाही, हा जगाचा एक सिद्धांत आहे. आणि या पद्धतीने देशात एकही अशी गुंतवणूक न होणं हा अनेक तरुणांच्या रोजगाराचा घास हिरावून घेणं आहे. मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याला त्याचा अर्थ नसतो. त्यामुळे हे खूप साधी गोष्ट सर्वसामान्य जनतेला कळली आहे की पोटातली आग विझवणाऱ्या भाकरीला जात नसते, धर्म नसतो. आणि त्यामुळे देशाचे पंतप्रधान अशा पद्धतीने धार्मिक ध्रुवीकरण करून जर त्यांची विधानं येत असतील तर हे नक्कीच दुर्दैवी आहे.
केंद्र सरकारने का कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतलाय. आत्ताची बातमी आहे, नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी दिली आत्ताचा निर्णय संपूर्ण देशभर.
बांगलादेश, भूतान वगैरे असेल त्या देशांमध्ये खरं तर हा कांदा आहे भारतातला, तो कांदा आता निर्यात करता येणार आहे.
याला पुन्हा याची एकदा शाश्वती करून घ्या, कारण याच पद्धतीचा एक निर्णय या मधल्या मागच्या काळात सुद्धा हा करण्यात आला होता. मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की जेव्हा चाळीस टक्के निर्यात कर लादला होता तेव्हा सुद्धा महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि या भागातले स्थानिक आमदार हे दिल्लीला गेले होते आणि अडीच लाख मेट्रिक टन कांदा हा त्यावेळी चोवीस रुपयांनी खरेदी केला जाणार असं सांगण्यात आलं होतं. हे त्यावेळी ज्यांनी पोस्ट टाकली आणि अगदी जपानवरून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं होतं, त्यांनी खरोखर एकदा जनतेसमोर येऊन सांगावं की यातला अडीच लाख मेट्रिक टनमधला खरोखर किती टन कांदा हा चोवीस रुपयांनी त्यावेळी खरेदी झाला. त्याच पद्धतीनं महिना दीड महिन्यापूर्वी सुद्धा या पद्धतीची बातमी आली होती, परंतु या संपूर्ण काळामध्ये दोन डिसेंबरपासून ते आत्तापर्यंत काही हजार कोटी रुपयांचं जे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालंय, या नुकसानीला नेमकं जबाबदार कोण? आणि आत्ता सुद्धा बांगलादेश, भूतान या देशांमध्ये निर्यात करण्यासाठी जो कांदा दिला जातो, हे पुन्हा परराष्ट्र संबंधांचं फार मोठं अपयश आहे, हे मी पुन्हा अत्यंत जाणीवपूर्वक सांगतो. कारण गल्फ कंट्रीजमध्ये कांद्याला फार मोठी मागणी असते, परंतु जेव्हा बांगलादेशला कांदा मिळत नाही म्हणून बांगलादेशनं संत्र्यांवरची जी ड्युटी आहे ती वाढवली, बांगलादेशने द्राक्षांवरची ड्युटी होती ती वाढवली, त्यामुळे दुहेरी फटका पडून संत्रा उत्पादक शेतकऱ्याला फटका पडला, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला फटका पडला आणि अशा पद्धतीनं बांगलादेश सारख्या एखाद्या चिमुकल्या देशासमोर स्वतःला विश्वगुरू म्हणवणाऱ्या देशाला जर गुडघे टेकावे लागत असतील तर आपण नेमकं कुठे जागतिक पातळीवर उभे आहोत हे आपण बघणं गरजेचं आहे. आणि निर्यातबंदी उठणं हे कायम स्वागतार्ह आहे, पण ही निर्यातबंदी उठत असताना एवढ्या वर एवढ्या हजार कोटी रुपयांचं जे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, आता सरकारला कळून चुकलेलं आहे की या कांद्यामुळं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी थेट भारतीय जनता पक्षाला नाकारलंय. म्हणून किती टन कांद्याची हे
नव्याण्णव हजार एकशे पन्नास मध्ये.
नव्याण्णव हजार मेट्रिक टन. आपण एकूण कांदा चाळींमध्ये असणाऱ्या कांद्याची माहिती घ्या आणि आपल्याला कळेल की कुठेतरी ऊंट के मुंह में जीरा अशा पद्धतीचा हा निर्णय.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरतीच असा निर्णय घेऊन काय
पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कोल्हापुरात सभा.
हेच तर दुर्दैवी आहे. कांदा या एका गोष्टीमुळे ज्या भारतीय जनता पक्षानं गळ्यात कांद्याच्या माळा घालून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना कांद्यावर निर्यातबंदी लादा म्हणून मागणी केली होती आणि दुर्दैवानं त्यावेळचे या भागातले खासदार सुद्धा दोन हजार तेरा साली गळ्यात कांद्याच्या माळा घालून कांद्यावर निर्यातबंदी लादा अशी मागणी करत होते. त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं त्यावेळी पवार साहेबांनी अजिबात कांद्यावर निर्यातबंदी लादली नाही, कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळवून दिले. पण आता मात्र डिसेंबरमध्येच कांद्यावर निर्यातबंदी लादली, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याची पार माती झाली आणि आता प्रचंड विरोध हा सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून, सर्वसामान्य शेतकऱ्याकडून मिळतो. याला दोन कंगोर आहेत, शेतकऱ्यांकडून होणारा विरोध आणि दुसरं म्हणजे बांगलादेश सारखा देश सुद्धा, लहानसा देश, आपल्या देशाला डोळे वटारून सांगू शकतो आम्हाला कांदा गपचूप द्यावा लागेल तर आम्ही तुमच्या इतर मालाची आयात करू. हे चित्र सुद्धा फार बोलकं आहे आणि त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर असे लोकप्रिय निर्णय घेणं ही मोदी सरकारची खासियत आहे. कारण जवळपास साडेचार पावणे पाच वर्ष सर्वसामान्य गृहिणीला गॅसच्या किमती या साडे अकराशे रुपयाला भिडवायच्या आणि निवडणुकीच्या तोंडावर दोनशे रुपये कमी करायचे, हे निर्णय सुद्धा आपण पाहिलेलेच आहेत.
एकोणतीस तारखेला देशाचे पंतप्रधान मोदी येत आहेत पुण्यामध्ये, रोड रोड शो पण आहे खूप मोठा आणि सभा पण.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कोल्हापूरमध्ये पण आहेत ते.
स्वागत आहे, फक्त येत असताना त्यांच्या मनात नक्कीच विचार येईल की याच महाराष्ट्राच्या नशिबातून आपण उद्योगधंदे वेगवेगळ्या राज्यांमध्ये पळवले. ज्या महाराष्ट्राच्या तरुणाईनं आपलं स्वागत केलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असेल, याच तरुणाईच्या नशिबात असलेले रोजगार हे अत्यंत निष्ठुरपणे आपण वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, बल्क ड्रग पार्क असेल, असे अनेक प्रोजेक्ट्स ज्यांनी लाखो रोजगार निर्माण झाले असते, हे इतर राज्यांना आणि त्यातही जास्तीत जास्त प्रमाणात गुजरातला आंदण देण्यात आले. ही जी परिस्थिती आहे हे नक्कीच त्यांच्या मनात असे विचार येतील, पण माननीय पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचं नक्कीच स्वागत आहे आणि त्यांचं स्वागत हे नक्की केलं जाईल.
साहेब, कांद्याची निर्यात बंदी हटवली तर शहरी भागामध्ये कांद्याला जास्त महागाई वाढेल.
काल छाननी छाननीमध्ये
आपला मतदारसंघामध्ये शहरातील लोक जास्त आहेत असं नाही वाटत?
कांद्याचं प्रमाण किती असतं दिवसाचं? खाता किती कांदा दिवसाला? म्हणजे प्रत्येक वेळी हा जो बाऊ केला जातो या पद्धतीने एखाद्या कुटुंबामध्ये दिवसाला फार तर दहा, म्हणजे महिन्याला तुम्ही दहा किलो कांदा खाता असं जरी म्हटलं आणि माझ्या शेतकऱ्यांकडून घ्या ना पन्नास रुपयांनी कांदा, पाचशे रुपये महिन्याचा जर तुम्ही कांदा कांद्याला खर्च करावे लागत असतील तर ज्याला कोणाला त्रास होतो आणि एकदा विचार करावा आपण मॉलमध्ये गेल्यानंतर किती खर्च करतो. पण माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची प्रत्येक वेळी कंबरडं का मोडायचं? गेली जर आठ दहा वर्ष बघितले तुम्ही एक वर्ष दाखवा जिथं कांद्याला भाव मिळालाय, मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जगायचं कसं? त्यामुळे लगेच कांद्याची कांद्याचे भाव वाढले म्हणून शहरी भागामध्ये फार मोठा परिणाम होणार आहे असं अजिबात नाहीये. खाणाऱ्याला सुद्धा रास्त भावात कांदा मिळाला पाहिजे ही प्रत्येकाची मागणी आहे. आणि मग लाखो उद्योगपतींचं लाखो कोटी रुपयांचं कर्ज जर सरकार माफ करत असेल तर जर खाणाऱ्यांना अडचण होत असेल तर त्यावर कांद्यावर त्याचप्रमाणे अनुदान द्यावं सरकारने.
काल छाननीमध्ये तुमचा अर्ज बाद करण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यावर तुम्ही काय दाद मागणार आहात का कोर्टामध्ये किंवा कसं?
नाही, तो अर्ज जे बाद करण्याचा जो प्रयत्न आला तो फेटाळण्यात आलेला आहे. पण हा विरोधकांचा हा प्रकार स्पष्टपणे रडीचा डाव समोर आलेला आहे की मैदानात खरं तर यायचं आणि खुलेआम आमने सामने ज्याला म्हणतो हे लढणं अपेक्षित होतं, परंतु अशा पद्धतीनं समोरचा पैलवान मैदानातच येऊ नये यासाठी प्रयत्न करणं याला रडीचा डाव म्हणतात. आणि ते सुद्धा इतरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा जो प्रयत्न होतो हा नक्कीच दुर्दैवी होता. परंतु मी म्हणतो त्या पद्धतीनं व्यवस्थित या संदर्भात आमच्या वकिलांनी युक्तिवाद केल्यामुळे हा अर्ज फेटाळण्यात आला.
आज त्यांनी परत एकदा कोर्टामध्ये अपील केलं.
तुम्ही म्हटल्यानंतर त्यांनी डॅडी म्हटले स्वतः.
हायकोर्टामध्ये पुन्हा अपील केले त्यांनी, अपील कर करणार असं म्हटले.
कोणी? मला काही कल्पना नाही त्या गोष्टीची.
दादा, आहे- सातत्याने विरोधकांकडनं आपण त्यांच्या कामाचं श्रेय घेताय असे आरोप केले जात आहेत, त्यांना काय सांगाल?
त्यांच्या विनोदबुद्धीची खरोखर मी दाद देतो, कारण या पद्धतीनं पंधरा वर्षामध्ये आपण सगळे ज्येष्ठ पत्रकार आहात, आपण अनेक वर्ष या भागातली पत्रकारिता कव्हर करता. आपण सांगा, दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्त्वाचा प्रकल्प आपण सांगा.
तुम्ही डमीचा
नाही, मला एक मिनिट, मला पंधरा वर्ष, मी सगळ्या पत्रकार महोदयांना विचारतोय की पंधरा वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्त्वाचा प्रकल्प, आपण कव्हर करता ही सगळी बीट, एखादा महत्त्वाचा प्रकल्प. आज मी पहिल्या पाच वर्षामध्ये तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचे नॅशनल हायवेचे प्रकल्प आल्याचं सांगतोय, इंद्रायणी मेडिसिटी सारख्या प्रकल्पाचं सुतोवाच करतोय, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प मांडतोय. इतकंच नाही तर पुणे नाशिक रेल्वेची स्टेप वाईज, माझी आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे की स्टेप वाईज सांगतो, Indira Pune Nashik semi high speed railway राज्य सरकारचं पहिलं सादरीकरण कुठल्या तारखेला झालं आपण सांगा. तारीख आहे जून दोन हजार वीस. कोण होतो लोकप्रतिनिधी? याचा डी पी आर कधी बनला? दोन हजार अठरा मध्ये. मग दोन हजार अठरा पासून दोन हजार एकोणीसची निवडणूक होईपर्यंत ज्यांना कोणाला श्रेय घ्यायचं त्यांनी सांगावं. महाराष्ट्र सरकारला सुद्धा याचं सादरीकरण का नाही झालं? रेल्वे बोर्डाची मंजुरी कधी झाली? एक्सपान्शन बोर्डाची मंजुरी कधी झाली? नीती आयोगाची मंजुरी कधी झाली? पुणे नाशिक हायवेच्या संदर्भातले सगळे टेंडर्स काढून बघा, याची वर्क ऑर्डर कधी झाली, याचं कम्प्लिशन कधी झालं, आपल्या समोर आकडे आहेत. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की जेव्हा आपण हा प्रश्न समोरच्यांच्या आरोपाला विचारता तर ते आरोप करत असताना आपणही त्यांना विचारा की पंधरा वर्षात एखादा आलेला मोठा प्रकल्प सांगाल का? गेलेला मी लगेच सांगू शकतो, खेडचा विमानतळ. आलेला सांगा. सॉरी,
सर, काय झालं ते खेडचं विमानतळ तिकडे गेलं पुरंदरला.
तुम्ही डमी उमेदवार म्हणून त्यांचा उल्लेख केला होता. त्यानंतर ते म्हणे मी डमी जरी असलो तरी डमी नाही पण मी डॅडी आहे. याचा काय?
म्हणजे तुम्हाला अर्थ कळला असेल तर मला सांगा. यामध्ये गंमत कशी आहे, मुळात ज्या कारणासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना धोका देऊन शिवसेना शिंदे गटाची त्यांनी जॉईन केली, त्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनातही ते उमेदवार नव्हते, हे नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्सनी स्पष्ट झालं.
खेडचं विमानतळ.
नाशिकमध्ये छगन भुजबळ साहेबांनी स्पष्ट सांगितलं की पहिली पसंती ही त्यांची भुजबळ साहेबांना होती. त्यानंतर ते ज्या पक्षात पुन्हा उमेदवारीसाठी उडी मारून अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले, तिथे सुद्धा उमेदवारीसाठी वेगळ्या नावांची चर्चा होती. त्यामुळे या पद्धतीनं उमेदवारच डमी आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदय अर्ज भरण्यासाठी आले का, ज्याची जाहिरात केली गेली, माननीय मुख्यमंत्री महोदय अर्ज भरण्यासाठी आले का? नाही आले. माननीय उपमुख्यमंत्री नागपूरकर जे होते ते अर्ज भरण्यासाठी आले का? नाही आले. यावरूनच स्पष्ट कळतंय. मग यामध्ये मी वेगळा बोलण्याची गरज काय? आणि मला असं वाटतं की त्यांनी जे विधान केले या विधानाचा अर्थ त्यांना जरी समजला असला तर <laughs> त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगा, माझी त्यांना एकच शुभेच्छा आहे की गेट वेल सून.
तटकरे साहेब म्हणले की आम्ही जो निर्णय घेतला अ, भाजप सरकारमध्ये सामील व्हायचा, त्याला पवार साहेब समर्थन देणार होते आणि यासाठी आज आम्ही भेटायला गेलो ती विषय झाल्याशिवाय आणि वेळ घेतल्याशिवाय मात्र पवार साहेब भेटू शकत नाही. आम्ही तर त्या संदर्भातच त्यांच्याशी बोलायला गेलो होतो. यावर आप-
मला वाटतं एखाद्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना दोन जुलैला हा निर्णय घेतल्यानंतर अगदी एप्रिल महिना उलटून गेला तरी सुद्धा त्याच्यावरच स्पष्टीकरणं द्यावी लागतात. याच्यातूनच कुठे माशी शिंकते हे आपल्याला कळतंय की या पद्धतीनं दोन जुलैपासून आतापर्यंत आपल्याला त्याच मुद्द्यांवर बोलावं लागतंय, कारण ज्या कारणांसाठी आपण ही भूमिका घेतली ती कारणं नेमकी काय आहेत हे सर्वसामान्य जनता जाणते. आणि जर विकासाच्याच गोष्टी होत्या, अगदी शिरूर लोकसभा मतदारसंघापुरतं बोलायचं होतं तर विकासाच्याच गोष्टी होत्या, तर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट द्यायला हवी होती. ज्या दुधाचा दर गेल्या जानेवारीमध्ये सदतीस अडतीस रुपये होता ते दूध आज आम्हाला बावीस आणि चोवीस रुपयांनी घालावं लागतं. पाण्याची बिसलरीची बाटली वीस रुपयाला येते, दूध शेतकरी बावीस आणि चोवीस रुपयांनी घालतोय. हा विकास तर अभिप्रेत नव्हता. दोन जुलैला तुम्ही ज्या विकासासाठी गेला होतात तर आमच्या दुधाला तर दर मिळणं अपेक्षित होतं. आमच्या कांद्याची निर्यात बंदी जी एवढी दोन डिसेंबर तीन डिसेंबरपासून कांद्याची निर्यात बंदी होती, या कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळणं अपेक्षित होतं. त्यामुळे या कुठल्याही विकासाच्या व्याख्यामध्ये त्यांची कृती बसत नाही. त्यामुळे कुठल्या तरी जुन्या गोष्टीकडे जाऊन पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यावं लागतं. याचं कारण बाजू लंगडी आहे.
या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी खरं तर समोरासमोर आहे. मात्र नेते मंडळींना अनेक वेळा आता निष्ठा खरं तर नेते मंडळींची असती, यावेळेस मतदान करताना खरं तर त्यांची निष्ठा दिसून येताना दिसत नाहीये, कारण त्यांना मतदान वेगळ्या चिन्हाला करावं लागणार आहे. उदाहरणार्थ शरद पवारांना यावेळेस मशालीच्या चिन्हावरती मतदान करावं लागणार आहे, तर उद्धव ठाकरेंना यावेळेस प्रथमतः हाताला मतदान करावं लागणार आहे.
नाही, गेल्या वेळी पण साहेबांनी गेल्या वेळी पण साहेबांनी शिवसेनेच्याच उमेदवाराला मत दिलं होतं.
कसं पाहता एकंदरीत?
नाही, खरं मुळात पहिले एक गोष्ट ही केवळ महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक नाही. ही गेली दहा वर्ष सर्वसामान्य जनतेचा अपेक्षा भंग करणारं मोदी सरकार विरुद्ध देशातली सर्वसामान्य जनता ही अशी निवडणूक आहे. आणि ही निवडणूक असताना जेव्हा तीन पक्ष एकीकडे महाविकास आघाडीत एकत्र आहे आणि दुसरीकडे ही गोष्ट महायुतीतले वेगवेगळे घटक पक्ष आहेत, शिवाय इंडिया आघाडीचे इतरही अनेक घटक पक्ष, आम आदमी पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, हे सगळे पक्ष असल्यामुळे या थोड्याफार गोष्टी ज्या चिन्हाच्या आहेत त्या होत राहणार. परंतु भूमिका, वैचारिक भूमिका कोणी बदलली का? वैचारिक भूमिकेला ज्यांनी युटर्न घेतला असेल त्यांना हा प्रश्न शंभर टक्के पडेल. कारण गेली दहा वर्ष जे मोदी सरकार विरुद्ध आगपाखड करत होते ते अचानक मोदीजींचं गुणगान गायला लागले, तर त्याला युटर्न आपण म्हणतो.
दादा, एक प्रश्न, तुम्ही याच गावात अतुल बेनके यांच्या विजयाची सभा घेतली होती, त्याच गावात आज प्रेस कॉन्फरन्स आहे, याच गावात तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
विधानसभेच्या निवडणुकीला अजून वेळ आहे, सध्या लोकसभेची
प्रियंका
विजयाची सभा तुम्ही यांच्या इथे घेतलेली होती.
निवडणूक आहे, सध्या जी मोहीम समोर आहे ती आधी पार पाडू.
प्रियंका गांधी आणि राहुल गांधी आता अयोध्येला दर्शनाला जाणार आहे. आज काँग्रेसची अंतिम यादी खरं तर जाहीर होताना एकंदरीत बाहेर पडेल, आज जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि प्रियंका गांधी आणि राहुल गांधी दर्शनाला जात असल्यामुळे अनेक ट्रोलर्स खरं तर त्यांना ट्रोल करताना पाहायला.
का
ते तर राम मंदिराचं दर्शनाला जाणार आहे म्हणून अयोध्येत.
मी कवितेतही संसदेमध्ये जी कविता संपूर्ण देशभर व्हायरल झाली होती त्यामध्ये मी एक फार विनम्र अशी विनंती केली होती की धर्म के ठेकेदार नहीं पहरेदार बनना चाहिए, तुम रहो ना रहो मैं रहूं ना रहूं, ये देश देश रहना चाहिए. हे वाक्य फार महत्वाचं.
साहेब, खेड तालुक्यातून विमानतळ गेलं, हे विमानतळ पुन्हा खेड तालुक्यात किंवा शिरूर मतदारसंघामध्ये आणण्यासाठी आपण काय पाच वर्षात प्रयत्न केले?
खेड तालुक्यातून विमानतळ गेलं यापेक्षा महत्वाची गोष्ट होती दहा हजार लोकांचा रोजगार गेला आणि या माध्यमातून इंद्रायणी मेडिसिटी सारखा जो प्रकल्प आहे हा आणण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये किमान पंधरा हजार थेट रोजगार आणि लाखो इनडायरेक्ट रोजगार हे या भागात निर्माण होतील. हा इंद्रायणी मेडिसिटीचा एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प जो अख्ख्या अख्ख्या देशात कुठे नाही तो आणण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
कोल्हे साहेब, मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय केलं, त्यांनी पंधरा वर्षामध्ये काय केलं याची चर्चा होत राहते. विकासासंदर्भामध्ये तुमची एखादी काही ब्लूप्रिंट आहे का आणि पाच वर्षाचं सर तुमचं व्हिजन काय असेल?
हे जे विजन तुमच्या समोर आहे, आज साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचे जे प्रकल्प आहे त्याची निविदा प्रक्रिया सुरू आहे आणि ही निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्याबरोबर आचारसंहिता संपल्याबरोबर हे कामं सुरू होतील. ही कामं सुरू झाल्यानंतर ती दर्जेदारपणे वेळेत पूर्ण करून घेणं आणि हा संपूर्ण प्रोजेक्ट ज्यावेळी तुम्ही बघाल ते केवळ फ्लायओव्हर्स नाही, हे कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीचं एक फार महत्त्वाचं काम आहे. त्याच पद्धतीनं Pune Nashik semi high speed railway मी जे मधले सगळे टप्पे सांगितले हे सांगितल्यानंतर कॅबिनेट अप्रुव्हलच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्याचबरोबरीनं इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प असेल, हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प मी वारंवार सांगतो, कोणी याच्याविषयी काहीही बोललं तरी ते अज्ञानापोटी बोलतायत, पण हा प्रकल्प जर झाला तर देशाच्या आरोग्य क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारा एक प्रकल्प आहे. तो प्रकल्प मार्गी लागणं, त्याचबरोबरीनं पश्चिम भागासाठी राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र मार्गी लावणं हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. आणि त्याचबरोबरीनं विशेषतः जुन्नर तालुक्यासाठी, जुन्नर तालुक्यामध्ये जी एम आर टी सारखा एक फार महत्त्वाचा देशासाठी अभिमानास्पद असा प्रोजेक्ट आला. पण हा अभिमानास्पद प्रोजेक्ट येत असताना तालुक्याचं मात्र काही प्रमाणात तालुक्यातल्या ॲस्पिरेशन्सचं काही प्रमाणात नुकसान झालं आणि या माध्यमातून तालुक्यासाठी एक स्पेशल पॅकेज याच्या कॉम्पन्सेशनमधून यापूर्वी येणं खरं तर अभिप्रेत होतं, अपेक्षित होतं. त्यासाठी सुद्धा मी या पुढच्या काळात प्रयत्न करेन.
साहेब, अमोल कोल्हे पुढील काही कालावधीत भाजपमध्ये जाऊ शकतात का?
हा <laughs>
साहेब, मागच्या पाच वर्षामध्ये अमोल कोल्हे साहेब.
नाही नाही अनेकदा आपल्या असं कसं आहे, एक निष्ठा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, परंतु तुम्ही भविष्यामध्ये भाजपमध्ये जाऊ शकता का, असा देखील एक प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात होता.
मला वाटतं सर्वसामान्याच्या जनतेच्या मनात असा प्रश्न निर्माण टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. पण जर असं मी जर भाजपमध्ये गेलो तर जे आता भाजपच्या मांडीवर जाऊन बसायचा प्रयत्न करतात त्यांचं काय होईल?
त्याचा विचार करा. त्यामुळे अशा कुठल्याही वावड्यांवर विश्वास ठेवू नये.
सर, मागच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघात तुम्हाला वेळ द्यायला कमी पडला अशी टीका होते. भविष्य काळामध्ये आपलं प्लॅनिंग कसं असेल आणि मतदारांना शाश्वत काय आश्वस्त काय करणार?
वाणी साहेब, माझ्याकडे माझ्याकडे एक वीस वर्षाचा पैलवान आहे आणि त्याच्याबरोबर पाच वर्षाच्या पैलवानाची कुस्ती लावायची का? वीस वर्षाच्या पोराला पाच वर्षाच्या पोराबरोबर भिडवतोय का आपण?
आता एकदा तर.
त्यामुळे ही जी तुलना कायम केली जाते, मी हे परसेप्शनच्या बाबतीत म्हणतो, एक व्यक्ती या भागामध्ये वीस वर्ष असणं आणि दुसरी व्यक्ती पाच वर्ष असणं, त्यामध्ये दोन वर्ष कोविडने गेलं, यामुळे या जनसंपर्कामध्ये शंभर टक्के तफावत असणं स्वाभाविक आहे. पण त्याच वेळी एकीकडे पंधरा वर्षांची संसदीय कारकीर्द आणि पाच वर्षाची संसदीय कारकीर्द जर आपण बघितली तर पहिल्याच टर्ममध्ये तीन तीन वेळा संसद रत्न पुरस्कार येतो. जर आपल्या माहितीमध्ये असेल, मी जसं आत्ता मगाशी माझ्या पार्लमेंटच्या एका भाषणाचा उल्लेख केला, आपल्याला सगळ्यांना ते भाषण ठाऊक होतं होतं की नाही? पंधरा वर्षातलं असं कुठलं भाषण ठाऊक आहे का आपल्याला? असेल तर आपण सांगा. हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे संसदीय परफॉर्मन्सचे मुद्दे आहेत. राहता राहिला जनसंपर्काचा मुद्दा, तर या पुढील काळामध्ये शंभर टक्के यामध्ये सुधारणा करण्यासाठी हा वाव आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.